नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना रिटायरमेंटसोबत पेंशन बेनिफिट मिळणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. दोन हजार पंचवीस हे वर्ष पेन्शन व्यवस्थेत क्रांतिकारक बदल पाहणार आहे. आता निवृत्तीनंतर पेन्शन ऑर्डर मंजूर करून घेण्यासाठी ठिकठिकाणी होणारी धावपळ आता संपणार आहे. पेन्शनच्या लाभासाठी अनेक महिने वाट पाहण्याची गरज नाही. आता तुम्ही निवृत्त होताच पगाराप्रमाणे पेन्शनचा संपूर्ण लाभ तुमच्या खात्यात येईल. पुढील महिन्यांपासून मासिक पेन्शनही तुमच्या गावी बँक खात्यात जमा होईल. स्थान किंवा बँक शाखा बदलल्याने कोणताही अडथळा येणार नाही. ई पी एफ ओने उचललेल्या नवीन पावलानंतर कर्मचाऱ्यांचे स्थान किंवा बँक शाखा बदलल्याने पेन्शन सुविधा मिळण्यात अडथळा येणार नाही. ई पी एफ ओची ऑनलाईन प्रणाली सर्व क्षेत्रीय कार्यालयांमधून पी एफशी संबंधित सर्व माहिती गोळा करून पेन्शन लाभ अहवाल तयार करेल आणि कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देईल. पेन्शन घोषणेनंतर पडताळणीची आवश्यकता राहणार नाही. नवीन केंद्रीकृत प्रणालीमध्ये पेन्शन ऑर्डर तयार झाल्यानंतर ते काढण्यासाठी पडताळणीसाठी बँकेच्या शाखेत जाण्याची आवश्यकता नाही. पेन्शनची रक्कम जारी होताच थेट खात्यात हस्तांतरित केली जाईल.